नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण संत बाळूमामांचे भाकणूक ऐकलेली आहे, संत बाळूमामांच्या भविष्यवाण्या ऐकलेल्या आहेत आणि त्या खऱ्या होताना सुद्धा पाहिलेल्या आहेत. मात्र आता संत बाळूमामांविषयी एक आख्यायिका तुम्हाला मी सांगणार आहे, संत बाळूमामांसोबत घडलेली घटना सांगणार आहे आणि संत बाळूमामा मेल्यानंतर किंवा संत बाळूमामांचं ज्यावेळेस निधन झालं होतं त्यावेळेस सुद्धा संत बाळूमामा उठून त्यांनी गावकऱ्यांना काही वचन बोलले होते, सांगितले होते आणि ते वचन ते बोललेलं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ती कथा सांगणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, संत बाळूमामा, संत बाळूमामांची आई ही संत बाळूमामाबद्दल विचार करायची. काय विचार करायची तर आपला बाळू, संत बाळूमामांची आई बाळूमामांना बाळू म्हणायची. आपला बाळू स्पष्ट बोलतो आणि स्पष्ट बोलण्यामुळे दुनियेला राग येतो, दुनियेला जमत नाही. मग दुनियेमध्ये आपला बाळू कसा वागेल, त्याचं जमेल की नाही याची चिंता आपल्या त्या बाळूमामाच्या आईंना असायची. मग बाळूमामाच्या आईने काय केलं, यासाठी बाळूमामांना एका गावातल्या शेटजीकडे कामाला लावलं. कामाला लावल्यानंतर बाळूमामा कामावर जाऊ लागले. रोज कामावर जायचे, घरी यायचे, जेवण करायचे, झोपायचे, कामावर जायचे, जेवण करायचे, झोपायचे, हे त्यांचं आता सुरू झालं. बाळूमामा एके दिवशी एका ताटामध्ये जेवत होते आणि जे शेटजीची बायको होती शेठाणीजी, ती शेठाणीजी तिथून चालत येत होती आणि बाळूमामांच्या ताटाकडे त्या शेठाणीजीची नजर गेली. त्यावेळेस त्या शेठाणीजीला दिसलं की बाळूमामांच्या ताटामधून काहीतरी चमकत आहे. म्हणून शेठाणीनं काय केलं, हळूच पाठीमागून बाळूमामाच्या गेली आणि पाहिलं तर तिला एकदम धक्काच बसला. धक्का का बसला तर बाळूमामाच्या ताटामध्ये ज्यावेळेस त्या बाईनं पाहिलं त्यावेळेस तिला अख्खी पृथ्वी त्याच्यामध्ये दिसायला लागली, संसार त्याच्यामध्ये दिसायला लागले, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिसायला लागल्या. ती बाई घाबरली. घाबरली म्हणण्यापेक्षा ती अचंबित झाली की तिला नंतर कळालं की आता हा जो आपल्या पुढे बाळू आहे किंवा आपल्या इथे जो कामाला माणूस आहे तो काय साधा पुरुष नाही, सत्पुरुष आहे, संत आहे आणि देव असल्यासारखा आहे. ज्यावेळेस ही गोष्ट ह्या बाईला कळाली त्यावेळेस त्या बाईनं सगळ्या गावामध्ये सगळी पांगली. वाऱ्यासारखी ज्यावेळेस ही गोष्ट पळाली त्यावेळेस बाळूमामांनी कळालं की आता बाळूमामा देव आहेत. मग लोकां म्हणायला लागले देव देव. मग बाळूमामांना चांगलं वाटायला गेलं हे, म्हणून बाळूमामा काय केले, हे सगळं काम सोडलं आणि बाळूमामाच्या बहिणीकडे जाऊन राहू लागले. मग बाळूमामाच्या बहिणीकडे ज्यावेळेस ते गेले त्यावेळेस बाळूमामाचे भाचे म्हणजे बहिणीचे मुलं त्यांना बाळू मामा बाळू मामा अशा प्रकारचे उपमा देऊ लागले किंवा मामा म्हणू लागले. मग balumama balumama म्हणत म्हणत त्यांचं नाव नंतर त्याच्यावरूनच जे भाचे त्यांना बाळूमामा म्हणायचे त्या भाच्याच्या वरूनच बाळूमामाचं नाव हे बाळूमामा नंतर पडलं आणि बाळूमामाच लोक त्यांना म्हणायला लागले. मित्रांनो, बाळूमामाच्या अशा बऱ्याच आख्यायिका आहेत. मात्र आता त्यांची जिवंत होण्याची आख्यायिका काय आहे तुम्हाला मी सांगतो, कथा काय आहे सांगतो. तर बाळूमामा एके दिवशी शेतामध्ये झोपले होते. शेतामध्ये बकऱ्या चारताना त्यांना खूप थकवा आलेला होता किंवा बकऱ्या घेऊन गेलेल्या असताना मेंढरे जे काही होते त्यांचे ते घेऊन गेलेले असताना त्यांना थकवा आल्यामुळे ते गाढ निद्रेमध्ये झोपले. आणि ज्यावेळेस निद्रेमध्ये झोपलेले असताना त्यावेळेस एक शेतकरी तिथं काम करत होता. बऱ्याच वेळ झाला बाळूमामा झोपलेले आहेत, बाळूमामा उठत नाहीत, का उठत नाहीत अशा प्रकारचा प्रश्न शेतकऱ्याला पडला. मग शेतकरी ज्यावेळेस बाळूमामाच्या पाशी गेला, जवळ गेला, त्यावेळेस बाळूमामाला 2-3 हाका मारल्या. बाळूमामा उठा, बाळूमामा बकऱ्या तिकडे गेल्या, बाळूमामा मेंढरा तिकडे गेलेत, उठा तुम्ही. असं ज्यावेळेस शेतकरी म्हटला त्यावेळेस बाळूमामाने कुठलीही हालचाल केली नाही, काहीही उत्तर दिलं नाही. मग त्या शेतकऱ्यानं काय केलं, छातीला कान लावला. छातीला कान लावल्यानंतर बाळूमामाच्या जे काही आपलं छाती धडधड करत असते ती मात्र त्याला आढळली नाही आणि त्यावेळेस तो शेतकरी घाबरला. घाबरल्यानंतर बाळूमामाचे हातपाय बघितले, थंड वाटायला लागले. मग त्यानं बोबाटा केला, सगळीकडे सांगितलं की बाळूमामाचं निधन झालं, निधन झालं, निधन झालं, सगळीकडे सांगितलं. वाऱ्यासारखी बातमी पळाली, गावातले लोक सगळे आले, सगळे काही जमा झाले, पाहुणे रावळे जमा झाले, आसपासचे सगळी लोक जमा झाली आणि बाळूमामांना एक प्रकारे रडू लागले. काही जण वेगवेगळ्या कामामध्ये गुंतले, काही जण मसन वाट्याला न्यायची तयारी सुद्धा करू लागले. पण काही वेळानंतर म्हणजे ज्या वेळेस बाळूमामाला मसन वाट्याकडे न्यायचं होतं, ज्या वेळेस वाटलं की आता सगळ्यांना बाळूमामा गेलेले आहेत, त्यावेळेस अचानक बाळूमामा उठून बसले. उठून बसल्यानंतर सगळे घाबरले. घाबरल्यानंतर त्यांना वाटलं बाळूमामा तर गेले होते, बाळूमामाचं निधन झालं होतं, कसं काय उठले? त्यावेळेस बाळूमामाने त्याच्यावर सांगितलं की मी काही गेलो नव्हतो किंवा काही झालं नव्हतं, तर मी गाढ झोपेमध्ये होतो. माझ्या स्वप्नामध्ये साक्षात श्री पांडुरंग विठ्ठल आले होते आणि पांडुरंग विठ्ठलांनी माझ्या स्वप्नात येऊन मला एक गोष्ट सांगितलेली आहे आणि ती गोष्ट ऐकून मला ती गोष्ट आता करायची आहे. ज्यावेळेस ही गोष्ट लोकांनी ऐकली त्यावेळेस त्यांनी विचारलं की नेमके पांडुरंगानं तुम्हाला काय सांगितलं ते आम्हाला पण सांगा. असं सांगितल्यानंतर बाळूमामांनी सांगितलं की पांडुरंग श्री विठ्ठलाने मला सांगितलेलं आहे की मला एक गुरु करावा लागेल. म्हणजे बाळूमामाचा कुठलाही गुरु नव्हता आणि तो बाळूमामाला पांडुरंगानं सांगितलं की तुम्हाला एक गुरु करावा लागेल आणि मला आता गुरु करायचा आहे, अशा प्रकारचं उठून बाळूमामांनी त्यावेळेस सांगितलं. गावकरी चकित झाले. माणूस तर गेला होता, माणूस परत उठला, बाळूमामा परत उठले. गावकऱ्यांना वाटायला लागलं काय झालं नेमकं, कसं काय घडलं, देव देव तर स्वप्नात आला संत बाळूमामा. त्यानंतर त्यांची उपमा, त्यांची भाकणूक, कारण भविष्यवाणी जर आपण पाहिलं, बाळूमामाने जे काही शब्द उद्गार वाचेतून एखाद्या रागातून काढले तर ते खरेच ठरायचे. उद्या असं होणार आहे अशा प्रकारचं ज्यावेळेस बाळूमामा म्हणायचे त्यावेळेस ते व्हायचंच. आणि आजही आपण जर पाहिलं तर वेगवेगळे भविष्यवाण्या बाळूमामाच्या भाकणुकीमधून येतात. बाळूमामाने आधीच भविष्यवाण्या करून ठेवलेल्या असतात. रोग, मोठमोठे रोग येणार, ही गोष्ट होणार, अशा प्रकारच्या मोठमोठ्या भविष्यवाण्या बाळूमामांनी केलेल्या आहेत. आणि बाळूमामांचे कथा जर आपण ऐकल्या तर बऱ्याच कथा या गोष्टींना कुठेतरी सामोरे येतात. किंवा बाळूमामांनी सांगितलं होतं की कोरोना येईल, म्हणजे एक मोठा रोग येईल, त्यामध्ये मोठे लोक माणसं मरतील आणि माणसं.